सटाना तालुक्यातील नामपूर येथील इंग्लिश मिडियम स्कूल येथे शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी सकाळी अकरा वाजता या विद्यालयाच्या आवारात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वागत गीत व सरस्वती पूजन करण्यात आले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते संभाजी सावंत होते तर प्रमुख पाहुणे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र चव्हाण जिल्हा उपाध्यक्ष लालचंद सोनवणे तालुका तालुकाध्यक्ष डॉक्टर प्रशांत सोनवणे ज्येष्ठ नेते बाळासाहेब बदाने किरण ठाकरे अमोल पगार मनोहर पाटील सनी जगताप चेतन पाटील पंकज कापड कापडनीस विनोद पाटील प्रवीण सावंत व्यासपीठावर हजर होते यावेळी लालचंद सोनवणे गजेंद्र चव्हाण संभाजी सावंत यांनी उपस्थितांसमोर मनोगत व्यक्त केले विद्यालयातील पाचवी ते दहावीपर्यंतच्या प्रथम द्वितीय तृतीय क्रमांकाने विद्यार्थी उत्तीर्ण झालेल्या मुलामुलींना यावेळी पारितोषिक देऊन गौरविण्यात आले तसेच गरजू मुलांना शालेय दप्तर वाटप करण्यात आले शिवसेना हिंदूहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालत असून था ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण या आधारावर आम्ही कार्य करत असून गेल्या अनेक वर्षापासून पक्षाच्या वर्धापन दिनाच्या औचित्य साधून दरवर्षी संपूर्ण राज्यात हा उपक्रम राबवला जातो बागलान तालुका हा सम उपक्रम राबवण्यात नंबर वन ठरत असून शिवसेना युवा सेना युती सेना सर्व पदाधिकारी या कार्यक्रमात सहभागी होऊन परिश्रम घेतात असे अध्यक्ष अशा ज्येष्ठ नेते संभाजी सावंत यांनी व्यक्त केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील शिक्षिका भांबरे मॅडम तर आभार पक्षाचे तालुकाध्यक्ष डॉक्टर प्रशांत सोनवणे यांनी मानले यावेळी पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते विद्यालयातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी या विद्यार्थी तसेच विद्यार्थी मोठ्या प्रमाणात हजर होते कार्यक्रम यशस्वीतेसाठी नामपूरचे शहराध्यक्ष मनोहर पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी वामन शिंदे नामपूर सतना पण पत्रकारांना सुद्धा विनंती आहे की ग्रामीण भागामध्ये आदिवासी भागामध्ये ठाण्याचा सोडा शिक्षणाला पैसे दे म्हणून शाळा सोडतात त्याची बातमी आली पाहिजे असा प्रकारचा पैसे नाही वया पुस्तकांना पैसे नाही जेवण करायला पैसे नाही सात सात किलोमीटर शाळेत जातात त्या सायकली नाही येत पायी येतात आणि त्या शिक्षण होतात त्यांचं घर कौतुक करणं आपल्या गरजेचं आहे आणि ते कौतुक करण्याचं काम जर कोणी करत असलेल्या महाराज मनोहर पाटील सारखे कार्यकर्ते असू द्या नाहीतर नाशिक नाही तर गरीबाला गुणवंताला साथ देणं आणि म्हणून तुमच्या सारख्या विद्यार्थी विद्यार्थिनीचा सत्य करण्याचा योग आला जर मी मनोहर घरी गरीब येत होता मला दवाखान्यात जायचो तुम्ही या सह्या करायचे म्हटलं क्षेत्र असते तर बऱ्या होत्या या सर्टिफिकेट पण त्या सर्टिफिकेट चेक वर करण्यापेक्षा या सर्टिफिकेटची सही सर्वात महत्वाची आहे कारण तो चेक दिल्यानंतर परत येत नाही सर्टिफिकेट तुमच्या घरात होते आयुष्यभर राहील म्हणून मी इथं आलो जे सुद्धा तुम्हाला अभिमानाने सांगतो म्हणून मी कार्यक्रम हजरी लावून तुमच्या पुढच्या वेळेस ज्यावेळेस कार्यक्रम राहील त्यावेळेस जरा बोलण्याचा मूड चांगला राहील त्यावेळेस चांगला बोलत कदाचित आज चुकला असो कमी बोलला असत तरी याचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला प्रेस करा